राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे पत्त्यांचे हार व काळे झेंडे घेऊन कृषीमंत्री कोकाटेंना तीव्र विरोध. धुळे दौऱ्यावर आलेले कृषीमंत्री कोकाटेंना चले जाव म्हणत शिवसेना उबाठाची घोषणाबाजी करीत निदर्शने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवशी रक्तदान शिबिरे घेतलेल्या शिलेदारांचे आमदार अग्रवालांनी केले सत्कार. आणि टाळ मृदुंगाच्या गजरात श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी हरिनाम भजनी सप्ताह सांगता सोहळा. विधानभवनामध्ये संसदीय कामकाज सुरू असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे रमी पत्त्यांचा डाव खेळत होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा सुरू असताना पत्ते खेळणे ही राज्यासाठी लाजिरवाणी बाब आहे, अशी टीका करीत नामदार माणिकराव कोकाटे ज्या हॉटेलात धुळ्यात मुक्कामाला होते त्या हॉटेल टॉपलाईनसमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जोरदार आंदोलने करून निदर्शने केली. परत जा, परत जा, माणिकराव कोकाटे परत जा, राजीनामा द्या, राजीनामा द्या, माणिकराव कोकाटे राजीनामा द्या अशा घोषणा करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हॉटेलबाहेर तीव्र निदर्शने केली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गळ्यात पत्त्यांच्या कॅट आणि काळे झेंडे घेऊन त्यांच्या स्वागतासाठी रस्त्यावर उभे होते. जंगली रमी पे आओ ना महाराज अशी हाक यावेळी रणजित राजे भोसले यांनी दिली. या आंदोलनात अमित शेख, मंगलदास वाघ, निखिल मोमाया, वैभव पाटील, रामेश्वर साबरे, राजेंद्र चौधरी, शेख हुजेर, नुरुद्दीन शाह, राजू मशाल, समद शेख, रुबाब पिंजारी, राजू डोमाळे, जगन ताकटे, सुनील अहिरराव, कुणाल वाघ आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
आपल्याच सरकारला भिकारी म्हणणारे, शेतकऱ्यांविषयी आक्षेपार्ह विधान करणारे, विधिमंडळाच्या पवित्र सभागृहात ऑनलाईन रमी खेळणारे आणि दुबार पेरणीचं संकट घोंगावत असताना शेतकऱ्यांच्या बांधावर न जाता पेट्रोल पंपाच्या उद्घाटनासाठी कृषीमंत्र्यांना वेळ आहे असं म्हणत धुळे दौऱ्यावर आलेल्या राज्याच्या कृषीमंत्र्यांना चले जाव म्हणत शिवसेना उबाठाने जोरदार घोषणाबाजी करीत दिनांक पंचवीस जुलै रोजी निदर्शने केली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करण्यात आला. शिवसेनेच्या या निषेध आंदोलनाची शहरात दिवसभर जोरदार चर्चा सुरू होती. कृषीमंत्री कोकाटे मुक्कामाला असलेल्या हॉटेल टॉपलाईन बाहेर शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करीत कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशा घोषणा देत त्यांच्या दौऱ्याला विरोध दर्शविला. धुळे जिल्ह्यामध्ये महिनाभरापासून समाधानकारक पाऊस नसताना शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलं असताना तसेच धुळे जिल्ह्यातील कांदा व कापूस उत्पादक शेतकरी संकटात असताना त्यांच्या बांधावर न जाता खाजगी पेट्रोल पंपाच्या उद्घाटनासाठी कृषीमंत्र्यांना वेळ मिळतो अशी भूमिका मांडत शिवसेनेतर्फे हॉटेल टॉपलाईन येथे कृषीमंत्र्यांच्या विरोधात निदर्शने आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विरोधात वारंवार अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी करीत सुमारे दोन तास शिवसैनिकांनी कृषीमंत्र्यांना हॉटेल टॉपलाईन बाहेर पडूच दिलं नाही. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत बदाने, निंबा मराठे, तालुका प्रमुख बाबाजी पाटील, हेमराज पाटील, गजेंद्र पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, विकास शिंगाडे, पंकज भारसकर, सागर निकम, पिंटू ठाकूर, नितीन देशमुख, अनिल शिरसाट, विष्णू जावडेकर, गोकुळ बडगुजर, वैभव पाटील, केतन भांबरे, गुलाब देवरे, मनोज पाटील कुंडाने, अमोल पाटील, विजय चौधरी, शांताराम माळी, ईश्वर मराठे, सावता माळी, महादेव आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सं विधान विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचा का असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. महा पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे. आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.
एक कृषी मंत्री असताना देशाच्या आणि राज्याच्या प्रश्नांवर चर्चा चालू असताना त्यांना लाज वाटली पाहिजे होती. त्यांनी जुगार खेळला आणि हा निषेधार्ह आहे. त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री उपस्थित असताना त्यांच्यासमोर जुगार खेळला जातो. या माणिकराव कोकाटेवर बी एन एस कायदा दोनशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. सामान्य माणूस जर गुन्हे पत्ते खेळतो, जुगार खेळतो, त्याला अटक केली जाते, त्याला दोनशे एकोणनव्वद प्रमाणे कारवाई केली जाते. यांच्यासुद्धा कारवाई करा अशी आमची मागणी.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळ्यात रक्तदानाचा एक विक्रम प्रस्थापित झाला. धुळे शहराने विक्रमी चार हजार तीनशे तेरा बॉटल्स रक्त संकलन करून महाविक्रम केला. एकाच दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात रक्तसंकलनात पक्षाच्या शहरातील एकतीस केंद्रांवरील आयोजकांसह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची भूमिका जितकी मोलाची आणि महत्त्वाची ठरली, तितकंच उल्लेखनीय योगदान हे सर्वसामान्य धुळेकर नागरिकांच्या दातृत्वाचं आहे. म्हणून आयोजकांबरोबरच मी धुळेकर नागरिकांना शतशः नमन करून त्यांचे आभार मानतो, असं प्रतिपादन आमदार अनुप अग्रवाल यांनी केलं.
महारक्तदान शिबिरात योगदान देणाऱ्या एकतीस केंद्रांवरील आयोजकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते आमदारांच्या संपर्क कार्यालयात झाला. त्याप्रसंगी आमदार अग्रवाल बोलत होते. यावेळी माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते विजय पाच्छापूरकर, हिरामन गवळी, महादेव परदेशी, बेटी बचाव अभियानाच्या संयोजिका अल्पा अग्रवाल, भाजपा महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा प्र जयश्री अहिरराव, वैशाली शिरसाट, प्रदेश सरचिटणीस जितेंद्र शहा, यशवंत येवलेकर, नंदू सोनार, चेतन मंडोरे, आकाश परदेशी, भिकन वराडे, वंदना भामरे, योगिता बागुल, कपिल शर्मा, दिनेश पारेख, पवन जाजू आदी उपस्थित होते. न भूतो न भविष्यती अशा या उपक्रमात भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांचं कुशल नेतृत्व महत्त्वाचं ठरलं. त्यांना पदाधिकारी ओमप्रकाश खंडेलवाल, शेखर कुलकर्णी, पृथ्वीराज पाटील, पवन जाजू, सुनील कपिल, राम अग्रवाल, यशवंत येवलेकर आदी नियोजन समिती सदस्यांची मोलाची साथ लाभली. शहरातील एकतीस केंद्रांवर ज्या आयोजकांनी हा उपक्रम यशस्वी करून दाखवला त्यांचा सन्मान करण्याची कल्पना अल्पा अग्रवाल यांनी मांडली होती. त्यानुसार हा सत्कार समारंभ घडून आला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळे शहरात श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला. दिनांक तेवीस जुलै रोजी हरिनाम भजनी सप्ताह सांगता सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात विविध भाविकांच्या साक्षीने संपन्न झाला. संत शिरोमणी सावता महाराज व संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त जुने धुळे गल्ली नंबर चौदा येथील शनी मारुती मंदिरात सात दिवस टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी संप्रदायाचे विविध भजनीगण या सप्ताहात भजनाच्या भक्तिमय रसात डुंबून जात असत. सप्ताह सांगता सोहळ्यानिमित्त दिनांक तेवीस जुलै रोजी बुधवारी महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी जुने धुळे परिसरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाचा गजर व हरिनामाच्या जल्लोषाने यावेळी जुने धुळे परिसर दुमदुमून गेला होता. शनी मारुती मित्रमंडळ व जुन्या धुळ्यातील ना भाविकांनी पालखी सोहळ्याचं दर्शन घेऊन उत्साहाने टाळ मृदुंगाच्या गजरात आपला सहभाग नोंदविला.
अखंड वर्ष ही परंपरा चालत असलेल्या श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त जुने धुळे गल्ली नंबर चौदा शनी मंदिरात हरिनाम सप्तेचे आयोजन करण्यात आले होते. सात दिवस रोज रात्री भजन कीर्तनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. तदनंतर तेवीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे आजच सकाळी अकरा वाजेला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्या महाप्रसादात असंख्य जुने धुळेकर वासियांनी हजेरी लावली. तदनंतर सायंकाळी पाच वाजेला पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. पालखी सोहळ्यात महिला, पुरुष, भाविक यांनी पारंपरिक वाद्य आणि टाळमृदुंगाच्या गजरात पालखी पार पडली. त्याबद्दल सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे आणि कळत न कळत सहकार्य केलेल्या सर्व महिला पुरुष बांधवांचे श्री शनी मारुती मित्र मंडळातर्फे हार्दिक आभार.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.